नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण केळी, हळद, कांदा, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. केळी बागांची काढणी वेगाने सुरू आहे, त्यामुळे बाजारातील केळीची आवक वाढली आहे, तर दुसरीकडे केळीची मागणी स्थिर आहे. त्यामुळे केळीच्या दरावर काहीसा दबाव आलाय. केळीच्या दरात क्विंटल मागे 100 ते 200 रुपयांची नरमाई दिसतेय. बाजारात केळी सध्या सरासरी 1400 ते 1700 रुपयांच्या दरम्यान विकली जाते. मध्य प्रदेशातही केळीच्या दरात नरमाई आली आहे. याचाही परिणाम केळीच्या भावावर दिसून येतोय. केळीची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते, त्यामुळे दरातही काहीसे चढउतार दिसतील असा अंदाज केळी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. हळदीच्या बाजारात काहीसे चढउतार सुरू आहेत. बाजारात नव्या मालाची आवक सुरू असून दुसरीकडे मागणीही टिकून आहे. मागील हंगामातील शिल्लक स्टॉकही मर्यादित आहे, त्यामुळे यंदा उत्पादनात वाढीचा अंदाज असला तरी दर तेजीतच दिसत आहेत. हळदीला सध्या सरासरी 11,000 ते 16,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील दर वाढल्यानंतर आवकही वाढल्याचं दिसतंय, तर दर कमी झाल्यानंतर आवक मंदावल्याचं दिसतंय. त्यामुळे दर पातळी एका मर्यादेत कमी जास्त होताना दिसतीये. बाजारातील ही स्थिती आणखी काही आठवडे राहू शकते असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. बाजारातील वाढत्या आवकेमुळे कांद्याच्या भावावरील दबाव कायम आहे. देशातील महत्त्वाच्या कांदा उत्पादक राज्यांमधील बाजारांमध्ये आवक चांगली सुरू आहे. त्यामुळे सध्या कांद्याला बाजार समित्यांमध्ये सरासरी 1000 ते 1400 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील कांद्याची आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे दरावर दबाव दिसू शकतो. मात्र बाजारातील आवक कमी होत गेल्यानंतर दरातही सुधारणा दिसू शकते असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. सोयाबीनच्या बाजारात काहीसे चढ उतार सुरू असले तरी सरासरी दर पातळी मात्र कायम दिसतेय. आंतरराष्ट्रीय बाजारात अमेरिकेचे धोरण आणि डॉलरचे मूल्य यानुसार दरावर परिणाम होत आहेत, तर देशात सरकारच्या विक्रीकडे बाजाराचं लक्ष आहे. देशातील बाजारात सोयाबीनची आवकही कमी झाली आहे. आज प्रक्रिया प्लांट्सनी सोयाबीनचे भाव 4500 ते 4650 रुपयांच्या दरम्यान काढले होते, तर बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला सरासरी 4200 ते 4400 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. सोयाबीनच्या बाजारातील ही स्थिती कायम राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कापसाची आवक मागील 2 आठवड्यांमध्ये चांगलीच कमी झाली आहे. मागील आठवडाभरात आवकेने 50,000ची पातळीही गाठली नाही, तर चालू आठवड्यात आवक 40,000 गाठींच्या आतच दिसतीये. आवक कमी आहे, उद्योगांची खरेदी सुरू आहे. यंदा CCIने जास्त कापूस खरेदी केल्याने उद्योगांकडे कापसाचा स्टॉक कमी आहे. उद्योग बाजारात गरजेप्रमाणे कापसाची खरेदी करतायत. सध्या कापसाला बाजारात 7,300 ते 7,800 रुपयांच्या दरम्यान दर मिळतोय. कापूस बाजारातील आवक कमीच राहील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय.